हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे, माझ्या चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता, आम्ही म्हसोबाला लास्टच्या दिवशी जायच्या दिवशी कोंबडा कापलेला आणि ही केली ती माझ्यासाठी भाजी, कारण मी कोंबडा खात नाही. आणि असं म्हणतात की स्त्रियांनी कोंबडा खायचा नसतो, तसंही मी कोंबड्याचं मटण खात नाही बरं का. आणि इकडे मामांचं चाललं होतं, आपलं जायचं होतं, पट्टा पडलेला आणि फायनली कोपटं वगैरे मोडून सगळी नासधूस केली, कारण ह्याच्यासाठी दोन तीन दिवस मेहनत घेतलेली. आता फायनली दुसरीकडे जायचं राहिला बरं का. आणि इकडे बघा, पसार पूर्ण मी बांधून घेतला. तर काळोखात जास्तीचा नाही आहे दिसणार तुम्हाला, तर तसाही बघू शकता, थोडा थोडासा दिसतोय असा, कारण खूप रात्र झालेलं आहे आम्हाला इथून निघायला बरं का. आणि आम्ही जाणार होतो तर साळशिंगी विट्यापाशी गाव आहे तिकडं. तर फायनली आम्ही निघालो आहे बघा. बघा इकडे टेम्पोत वगैरे, टेम्पो पण आला, टेम्पोत सगळा पसारा भरायचा भरला, कारण अंधाराचं जास्तीचं तुम्हालाही दिसणार नाही आहे, कारण खूप अंधार होता, लाईटी वगैरे नव्हत्या. इकडं दुसऱ्या टोळीकडं होत्या दाजींची टोळी अजून आहे, त्यांचा तीस तारखेला काहीतरी बहुतेक पट्टा पडणार आहे, आमचा पंचवीसलाच पडला, म्हणून मी खूप खूप खुश होते. आणि दुसरीकडे जायचं होतं, तिकडे कामाला जाणार आहे, आम्ही जाणार नाही आहे गाव गावाला आता पट्टा पडल्यावर. आणि अण्णा तिकडे ते म्हसोबाच्या पाया पडतोय, मी पण पाया वगैरे पडले. आणि मनात खरंच, कारण रात्रीचं जायचं तर खूप हे होत होतं ना, भीती वाटत होती. म्हणजे बाळूमामाचं नाव घ्यायला माझ्यासमोरच बाळूमामा होते आणि बाळूमामांचं दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला, कारण चेहऱ्यासमोरच त्यांची मूर्ती होती. आणि फायनली आम्ही येऊन इथे पोचलो बघा या गावामध्ये. आई त्यांची आधी टोळी इथेच होती, तिथेच आलो. तर इथे दोन झोपड्या आहेत. आम्ही आलो इथं उन्हात, गॅसवर आई त्यांचा पसारा होता तिथंच, त्यांची अजून झोपडी झाली नव्हती. इकडं मामा त्यांनी झोपडी बांधतात. तर चला बाय, जय बाळूमामा.